महाराष्ट्र विधिमंडळाची प्रतिमा मलिन न होणं आणि ती मलिन व्हायला न देणं हे माझं कर्तव्य आहे, माझी जबाबदारी आहे आणि त्यामुळे कुठच्याही प्रकारे महाराष्ट्र विधिमंडळाची प्रतिमा मलिन होणार नाही यासाठी माझे पूर्ण प्रयत्न चालू राहणारच. नुकतीच जी घटना उघडकीस आलेली आहे ती अत्यंत गंभीर आहे आणि निश्चितपणे त्याच्यावरती योग्य चौकशी होऊन जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करणं अत्यंत आवश्यक आहे.
ऑडिओ हॅलो.
कारण शेवटी संसदीय लोकशाही प्रणालीवरती लोकांचा विश्वास जर कायम ठेवायचा असेल तर अशा प्रकारच्या घटना ह्या निश्चितपणे घडू नयेत असं माझं प्रामाणिक मत आहे. येणाऱ्या काळात आता फौजदारी गुन्हा तर घेतलेलाच आहे, याबद्दल चौकशी चालूच आहे, परंतु एकूण विधिमंडळाचे जे एथिक्स आहेत किंवा विधिमंडळाचे जे मौल्य आहेत त्यांच्याबरोबर कुठच्याही प्रकारचं तडजोड होऊ नये यासाठी नियंत्रण ठेवणं पण तेवढंच आवश्यक आहे. तर येणाऱ्या काळात सर्व घटक सर्व पक्ष जे आहेत, सर्व गट जे आहेत विधिमंडळातील, यांच्या नेत्यांबरोबर चर्चा करून या संदर्भात एक योग्य समिती स्थापन करून आपण यापुढे अशा सगळ्या मॅटर्सवरती लक्ष देऊ.
या संदर्भात वेगळी अशी इन्क्वायरी केली जाईल, कारण सध्या एस I T नेमली गेलेली आहे या प्रकरणामध्ये.
नाही, निश्चितपणे मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे फौजदारी गुन्हा घेतलेला असल्यामुळे ह्याची एस I T असेल किंवा इतर पोलिसांमार्फत चौकशी जी असेल ती शासनाकडनं केली जाईलच, पण विधिमंडळ म्हणून एक विधिमंडळातले जे एथिक्स आहेत, प्रिन्सिपल्स आहेत, विधिमंडळातल्या सदस्यांकडनं जी वर्तणुकीची अपेक्षा आहे ह्या सगळ्यावरती योग्य नियंत्रण ठेवून त्यांच्यावरती अशी कुठची प्रसंग घडलाच दुर्दैवानी तर त्यावरती ॲक्शन घेण्यासाठी एक एथिक्स कमिटी पण आपण निर्माण करण्याचा विचाराधीन आहे.
किशोर किशोर पाटील
सर्वपक्षीय आमदारांचा समावेश असेल का या समितीमध्ये?
समितीत सहसा समिती अशा सर्वपक्ष आमदारांच्याच असतात, त्यामुळे याबद्दल योग्य निर्णय घेतला जाईल.
किशोर पाटील हा विधिमंडळ कर्मचारी त्या ठिकाणी होता, त्याच्या संदर्भात
हा जो विधी हा जो विधिमंडळातला एक कर्मचारी आहे किशोर पाटील, तो नेमकी तिकडे कशासाठी होता, तिकडे का होता आणि त्याच्याकडे एवढी मोठी रक्कम कशी जप्त झाली त्याच्याकडनं, त्याच्या खोलीतनं, हे सगळे विषय गंभीर आहेत आणि ह्या पार्श्वभूमीवरती अशा अधिकाऱ्याला कार्यरत ठेवणं हे योग्य नव्हतं, म्हणून अशा अधिकाऱ्याचं निलंबन करण्यात आलेलं आहे.
त्याची नेमणूक करण्यासंदर्भात आपल्याकडे देखील लेटर आलं होतं, मागणी आली होती, परंतु तुम्ही ती धुडकावून लावली होती. विधान परिषद सभापती आहेत त्यांनी पण धुडकावून लावली होती, परंतु मग हा कर्मचारी तिकडे कसा गेला असा एक प्रश्न.
नियमात बसण्या बसत नसल्यामुळे मी त्याला अमान्य केलेलं.
हां,
आता तो का तिकडे होता, कसा गेला ह्याची मला काय कल्पना नाही, परंतु निश्चितपणे ह्याची सखोल चौकशी होणारच आणि त्याचं निलंबनही आम्ही केलेलं आहे.
चालेल, धन्यवाद sir.
thank
Sir, Hindi Hindi Hindi
Hindi sir, Hindi.
Hindi Hindi.
जिस तरीके से जो प्रकरण बाहर आया है, समिति पर सवाल खड़े हो रहे हैं, अध्यक्ष नाते आप कैसे देखते हैं?
नहीं, ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना हुई है और महाराष्ट्र विधानसभा का अध्यक्ष होने के नाते विधा, विधान विधान विधिमंडल का प्रिसाइडिंग ऑफिसर होने के नाते ये मेरी जिम्मेदारी है कि किसी भी तरीके से हमारे विधिमंडल की प्रतिमा को कोई ठेस न पहुंचे और ये जिम्मेदारी निभाने के लिए जो जो कदम उठाने पड़ेंगे वो सारे कदम हम उठाएंगे. अभी तो इस विषय में क्रिमिनल एक्शन ली जा रही है, पुलिस इंक्वायरी इंक्वायर कर रही है, इन्वेस्टिगेट कर रही है ये मैटर को और एस I T भी शायद इस विषय में सरकार ने अपॉइंट की है. लेकिन इस पूरे मामले की मालूमात पूरी प्राप्त होने पर विधिमंडल की ओर से भी जो कार्रवाई करनी होगी वो हम करेंगे. उसी के साथ ऐसी घटनाएं ना घड़े और यदि ऐसी घटनाएं घटती है तो उनके ऊपर तुरंत कार्रवाई होने के लिए विधिमंडल के जो प्रिंसिपल्स है, जो एथिक्स है, जो मूल है, सिद्धांत है, उनके ऊपर किसी भी प्रकार की कॉम्प्रोमाइज ना हो, इसके लिए नियंत्रण रखने के लिए एक एथिक्स कमेटी भी बनाना विचाराधीन है. सभी पक्ष के वरिष्ठ नेता जो है इनसे बात करके इस विषय में जल्दी से जल्दी मैं निर्णय लूंगा.